मला खात्री आहे की आपल्या सगळ्यांना याचा नक्कीच आनंद झालेला असणार आहे. आज या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. थोड्याच वेळात आपले लोकप्रिय आमदार योगेश दादा कदम सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. बाई, काही आठ वर्षापूर्वी, मला वाटतं आठ वर्षापूर्वी आपण ज्या वेळेला योगेश दादाला आमदार म्हणून करायचं ठरवलं त्यावेळेला आम्ही आपल्याला विरोध केला, मान्य करतो आम्ही आम्ही विरोध केला. मला कदाचित असं वाटलं की हे योगेश दादा हे एवढं मोठं धनुष्य शिवधनुष्य पेलतील काय, पण भाई मी सांगतोय आमचं अंदाज पूर्णपणे चुकला आहे. योगेश दादानी हा तालुका असा जिंकलाय की नुसता कार्याच्या रूपाने नाही तर प्रेमाच्या रूपाने सुद्धा त्याने एवढा जिंकलाय हा तालुका. आज अनेक वर्ष आपलं स्वप्न होतं भाई या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा व्हावा. गेले अनेक वर्ष आम्ही प्रयत्न करत होतो, दळवी साहेबांनी प्रयत्न केला, परंतु कुणाला यश येऊ शकलं नाही. परंतु योगेश दादांनी आमदार नसताना एवढा भव्य आणि दिव्य असा अश्वारूढ शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला, जे आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आहे. आणि हे मात्र आपलं अधुरं स्वप्न आज योगेश दादांनी पूर्ण केलं. त्यांनी मोठमोठ्या संकल्पना पूर्ण केल्या. मोठमोठ्या जी स्वप्न होती आपल्या Dapoli तालुक्याच्या विधानसभा क्षेत्राची, ती सगळी स्वप्न योगेश दादांनी पूर्ण करण्याच्या वाटेकडे ते चाललेले आहे. आज आरोग्याचा मोठा प्रश्न आहे. आदरणीय सर्वांचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, रुग्णालयाची अवस्था सगळ्यांना माहिती आहे, गरीब जनता त्या ठिकाणी येते, एक चांगलं रुग्णालय व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती. आज या योगेश दादांनी आज त्या ठिकाणी एक भव्य आणि दिव्य असं आज रुग्णालयाचं काम सुरू झालेलं आहे. जे खऱ्या अर्थाने गरिबांची गरज होती ती आज पूर्ण केलेली आहे. आज मच्छीमारांचा मोठा प्रश्न होता जेटीचा. अनेक वर्ष झाली आम्ही जेटी होई जॉटी होई प्रयत्न करत होतो, पण यश मात्र येत नव्हतं. पण आदरणीय योगेश दादा, आदरणीय रामदासभाई, आदरणीय तटकरे साहेब यांच्या सगळ्या प्रयत्नाने आज जवळजवळ दोनशे साठ साठ कोटीची भव्य जेटी आज त्या हर्णेच्या बंदरामध्ये होते. आज कुणबी समाजाचं सभागृह व्हावं अशी सगळ्यांची इच्छा होती, ती सुद्धा आता इच्छा योगेश दादांनी पूर्ण केलेली आहे. स्वतःच्या मालका मालकीची जवळजवळ साडेतीन कोटीची जमीन आज त्यांनी कुणबी समाजाला दान केलेली आहे. आणि एवढंच केलं नाही तर त्याच्यावरची इमारत बांधायचं वचन योगेश दादांनी दिलेलं आहे. मी मगाशी म्हणालो की योगेश दादाकडनं हे शिवधनुष्य पेले की नाही संशय होता, बाई खरंच संशय होता, परंतु बाई आपण यांच्याकडे नेतृत्व दिलं आणि त्याने आज करून दाखवलं. आज प्रत्येक गावामध्ये योगेश दादावर प्रेम करणारी मंडळी भेटत आहेत. आज या ठिकाणी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आलेले आहेत. आज आपण लाडक्या बहिणी सगळ्या भावाला भेटण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहात. आज एसटीचा अर्ध्या तिकिटाचा प्रवास सुद्धा आदरणीय एकनाथ शिंदेने सुरू केला. आणि म्हणून अशा या लोकप्रिय आदरणीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी आपण सगळी मंडळी आलेली आहात. बोलण्यासारखे विषय भरपूर आहेत, परंतु आपण माननीय रामदासभाई, माननीय तटकरे साहेब आणि माननीय शिंदे साहेब यांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलेले आहात आणि वेळ फार कमी आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना मी आता प्रथमच आपल्यामध्ये येतोय. आपण माझं स्वागत करत असताना भविष्यामध्ये मला साथ द्याल, मला सहकार्य कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.